नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, Rotary Club, Indian Medical Association, Rotaract Club, Inner Wheel Club व बी के सी एल यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी दोन मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या पल्स पोलिओ जनजागरण रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. संत भगवान बाबा चौकाजवळ रोटरीचे अकलूज येथील पदाधिकारी नितीन कुदळे व दीपक फडे यांनी झेंडा दाखवून रॅलीचा प्रारंभ केला. यावेळी रोटरीचे अध्यक्ष स्वप्नील परदेशी, सचिव गणेश राऊत, तालुका आरोग्य अधिकारी doctor Balasaheb Lomte, doctor Navnath Ghuge, doctor Suresh Arsude, Inner Wheel क्लबच्या अध्यक्षा सुनीता कात्रेला, स्वप्नील गौरशेटे यांची प्रमुख उपस्थिती होती.
Rotarian Nitin Kudale, District Director, T R F. आज अ, Rotary Club Ambejogai, Inner Wheel Club, I M A Ambejogai, Rotaract Club आणि आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने अंबेजोगाई शहरामध्ये पोलिओ जनजागृती मोहीमसाठी रॅली काढण्यात आली. खरं तर आज रोटरीची जी ओळख आहे संपूर्ण जगामध्ये, ती रोटरीच्या पोलिओ निर्मूलनासाठी घेतलेला रोटरीने जो संकल्प आहे, तो आज जगामध्ये फक्त अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यामध्ये अगदी बोटावर मोजण्याजोग्या केसेस राहिलेल्या आहेत. आणि हे फार मोठं रोटरीचं यश असेल जेव्हा आपल्या जगातून संपूर्ण पोलिओचं उच्चाटन होईल. ही रोटरीची पहिला आणि असा लँडमार्क असा हा संकल्प पूर्णत्वास जाईल. आपल्या भारतातील जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या मुलांना, बालकांना ह्या वॅक्सिनेशन देऊन आपल्या टाईप वन, टू आणि थ्री ह्या प्रकारचे जे पोलिओ आहेत डिसीज, त्यापैकी जे टाईप वनचा जो आपल्याला राहिलेला आहे, त्याच्यासाठीच आपण घेणं गरजेचं आहे.
या रॅलीचा प्रारंभ संत भगवान बाबा चौक येथे झाला. त्यानंतर संविधान चौक, शाहीर अण्णाभाऊ साठे चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, योगेश्वरी उद्यान, मीनाताई ठाकरे चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुरुवारपेठ, मंडी बाजार, पाटील चौक, शहीद भगतसिंग चौक, बसस्थानक मार्गे शंकर महाराज वंजारी वसतिगृह येथे बाईक रॅली नेण्यात आली. यावेळी Rotary क्लब ऑफ अंबाजोगाई सिटीचे अध्यक्ष स्वप्नील परदेशी यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज Rotary Club of Ambejogai City, तालुका आरोग्य अधिकारी विभाग, तसेच Rotaract क्लब, Inner Wheel club, तसेच I M A या संयुक्त विद्यमाने आज आम्ही पोलिओ जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन केलं.
तसेच Rotari आ, रोटरीनं जसं पोलिओचं पूर्ण पूर्ण देशामध्ये बहुमोल कार्य या ठिकाणी केलेलं आहे. तीन मार्च रोजी अ, पोलिओचं अ, लसीकरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. पूर्ण अंबेजोगाई शहरामध्ये, पूर्ण देशामध्ये राबविण्यात येणार आहे. शून्य ते पाच वयोगटातील सर्व लहान मुलांना न विसरता, न हे करता आपण पोलिओचे डोस या ठिकाणी पाजावं, अशी या ठिकाणी मी सर्व सर्वांना विनंती करतो.
विशेष म्हणजे दीडशे दुचाकी स्वार सहभागी झाले होते. पोलिसांनीही रॅलीसाठी सहकार्य केले. समारोप प्रसंगी डॉक्टर सुरेश आरसोडे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बालासाहेब लोमटे यांनी पल्स पोलिओचे महत्त्व सांगितले.
Rotary club of Ambajogai city आणि तालुका आरोग्य विभाग यांच्या वतीने पल्स पोलिओ लसीकरण मोहीम अंतर्गत बाईक रॅली काढण्यात आली. त्याला सर्वजण Rotaract club, I M A यांनी सहकार्य केलं आणि pulse polio rally, bike rally ही यशस्वी केली. यामुळे काय होईल की तीन तारखेला पल्स पोलिओ मोहीम आहे. प्रत्येक बूथवर, अंबाजोगाई शहरामध्ये जवळपास चाळीस बूथ आहेत, त्यामध्ये आपण लस पाजणार आहोत आणि बूथवर लाभार्थी घेऊन येणे या रॅलीमुळे आपल्याला सोपं जाईल की पालकांना माहीत होईल की आ उद्या सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लसीकरण मोहीम आहे. तर सर्वांनी शून्य ते पाच वर्ष मुलांना पोलिओ डोस पाजावा.
यावेळी संतोष मोहिते यांनी सर्वांचे आभार मानले. तीन मार्च रोजी रविवारी पल्स पोलिओ सर्व शून्य ते पाच वयोगटातील बालकांना देण्यात येणार असल्याचेही यावेळी बोलताना अनेकांनी सांगितले. त्याचबरोबर यावेळी उपस्थित असलेल्या इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सुनीता कात्रेला यांनीही अधिक माहिती दिली आहे.
आज Rotary क्लब ऑफ आंबे अंबेजोगाई सिटीच्या वतीने ही जी र- इनरवी इनर त्यांच्याबरोबर आम्ही इनरव्हीली सहभागी झालो आहोत, ए I am सहभागी झालो आहोत आणि पोलिओ जनजागरण रॅलीचं त्यांनी अभियान केलं आहे. खूप छान अभियान दरवर्षी ते करतात आणि दरवर्षी आम्ही यामध्ये सामील होतो. सगळ्या भारतातून पोलिओ नष्ट व्हायला पाहिजे ह्याच यामागचा उद्देश आहे आणि या रॅली रॅलीचं आयोजन केल्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आम्ही सर्वजण नेहमीच त्यांना साथ देतो आणि पोलिओ जगातून मुक्त व्हावा हीच एक शुभेच्छा सर्वांसाठी.
संतोष मोहिते यांनी सर्वांचे आभार मानले. या उपक्रमात धनराज सोळंकी, डॉक्टर अतुल शिंदे, प्रतिभा देशमुख, ललित बजाज, प्राध्यापक अजय पाठक, डॉक्टर अनिल केंद्रे, कल्याण काळे, गोपाळ पारीख, राम सारडा, प्राध्यापक रमेश सोनवळकर, शिवकुमार निर्मळे, ओमकेश दहिफळे, विश्वनाथ लहाने, सुरेखा शिरसाट, बालासाहेब कदम, प्रवीण चोपडा, सचिन बेंबडे, प्रदीप सरकर, शेख शकील, डॉक्टर निशिकांत पाचेगावकर, अर्चना मुंदडा, वर्षा देशमुख, कल्पना शिंदे, जोशी मॅडम, ॲडव्होकेट अनिल लोमटे, राम सारडा, आरोग्य विभागातील कर्मचारी व इतरांनी सहभाग घेतला. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.